मंगरुळनाथ शहरामध्ये निघाली मंगल कलश यात्रा. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव समिती मंगरुळनाथ यांच्या वतीने आयोजित अयोध्या येथून श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या आमंत्रणाचा शुभ संकेत घेऊन आलेल्या मंगल कलश यात्रा मंगरुळनाथ नगरात 7 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता कल्याणी चौक स्थित राम मंदिरापासून निघाली. या कलश यात्रेत राम भक्त महिला, पुरुष व बालक मोठ्या संख्येने सहभागी झाले. महिलांनी केशरी, पिवळ्या, लाल रंगाची साडी परिधान केल्या होत्या. पुरुषही पारंपरिक वेशात होते. सहभागी महिलांनी कलश सजवून आणले होते. बालक व बालकांनी देवी देवताचे वेशभूषा केली. त्यामध्ये भगवान श्रीराम, हनुमान, लक्ष्मण, माता सीताचे रूप धारण केले होते. हनुमानाची वेशभूषा ही विशेष आकर्षण ठरली. कलश पूजानंतर ही कलश यात्रा धर्मेश्वर राम मंदिरापासून सुरू झाल्यानंतर श्री संत बिरबलनाथ महाराज मंदिर, महाराणा प्रताप चौक, वीर भगतसिंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बिरबल मंदिर मार्गे श्री चारभुजानाथ मंदिर येथे आरतीनंतर समारोप करण्यात आला. संपूर्ण शहरामध्ये यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या कलश यात्रेमध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिर प्रतिकृती, भव्य हनुमान प्रतिकृती, व्यायाम प्रात्यक्षिके, शारीरिक प्रात्यक्षिके, भजनी मंडळ, दिंड्या, विविध खेळ कलश यात्रेचे आकर्षण होते. या कलश यात्रेत महिला, पुरुष, तरुण तरुणी व बालबालिकांचा समारोप हजारोंनी सहभाग होता. खासदार भावना गवळी यांनी कलश यात्रेच्या समारोपीय कार्यक्रमास श्री चारभुजनाथ संस्थान येथे सदिच्छा भेट दिली. INDIAN NEWS 24 Mangrulpir तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट.
दुपार चालते, नंतर बंद करा वाटलं.